आषाढी एकादशी म्हणजे आषाढ महिन्यातील एकादशी तिथी आषाढ महिन्यात किमान दोन एकादशी असतात आषाढ शुद्ध एकादशी आणि आषाढ पद्य एकादशी अशा दोन एकादशी ह्या महिन्यात येतात आषाढ महिन्यातील शुक्ल पक्षातील एकादशीला देवशाहीने आषाढी एकादशी म्हणतात हा दिवस धार्मिक आणि आध्यात्मिक दृष्ट्या महत्वाचा मानण्यात येतो या दिवशी देव निद्रिस्त होतात अशी समजूत आहे तिथीची वृद्धी झाली किंवा अधिक मास असेल तर आणखी एकादशी असू शकतात देवशयनी एकादशी स्मारताची एकादशी भागवत एकादशी अशा तिथी वृद्धी या चांद्रमास गणनेतील फरकामुळे होतात अधिक मास आल्यास अधिक मासाच्या आणखी दोन एकादशी येतात अधिक महिन्यात येणाऱ्या दोन्ही एकादशांना कमला एकादशी हेच एकमेव नाव असते पंढरपूर वारे पंढरपूरचा विठोबा हा अवघ्या महाराष्ट्राचे देवत असून आषाढी एकादशीला इथे वारकऱ्यांचा मोठा मेळा भरतो महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून ठीक ठिकठिकाणाहून लाखो भाविक विठ्ठल नामाचा गदर करत आषाढी एकादशीला पायी चालत येतात हिला विठ्ठलाचा नामघोष करत अनेक वारकरी पायी या ठिकाणी अगदी भक्तिभावे येऊन पोचतात चंद्राभागे स्नान करून विठ्ठलाचे दर्शन घेतात आषाढीशीला या दिवशी पंढरपुरा शेगाव येथून पूर्ण ब्रह्म अधिकारक श्री संत गजानन महाराजांची देऊन ज्ञानेश्वरांची देवहून तुकारामांची त्र्यंबकेश्वरहून निवृत्तीनाथांची पैठणहून एकनाथांची उत्तर भारतातून कबीरांची पालखी येते या दिवशी वारकरी संप्रदायात उपवास करण्याचे विशेष महत्व आहे दर आषाढी एकादशीला वारकरी संप्रदाय वारी घेऊन पंढरपुरात येण्याची परंपरा आठशे वर्षापेक्षा अधिक कालावधान सुरू असल्याचे सांगण्यात येते आषाढी एकादशीचे महत्व आषाढी एकादशीच्या व्रतामध्ये सर्व देवतांचे तेज एकवटले असते असा समज आहे म्हणून सर्व व्रतांमध्ये आषाढी एकादशीच्या व्रताला अनन्य साधारण महत्व आहे पंढरपूरला अदृश्य भगवंतांच्या अस्तित्वाचा पुरावा मिळतो तसेच भूमीच्या आधीपासून पंढरपूर अस्तित्वात आले असा लोकांचा समज आहे म्हणूनच पृथ्वीवरील सर्वात पुरातन अशा तीर्थक्षेत्राचा पंढरपूर असा उल्लेख केला गेला आहे आषाढी एकादशीचे व्रत आषाढी एकादशीला व्रत उपवास करण्याची पद्धत आहे काही लोक निर्जल तर काही उपवासाचे पदार्थ खाऊन व्रत ठेवतात एकादशीच्या आदल्या दिवशी अर्थात दशमीच्या दिवशी एकभूत राहून एकादशीला पहाटे उठून स्नान करून तुलस वाहून विष्णू पूजन करावे आज संपूर्ण दिवस उपवास करावा रात्री हरिभजन करत जागरण करावे विठ्ठल नामाचा जयघोष करत संपूर्ण दिवस देवाच्या नामस्मरणात घालवावा आषाढ शुद्ध द्वादशीला वामनाची पूजा करून पारणे सोडावे या दोन्ही दिवशी विष्णू पूजा करून अवरात्र तुपाचा दिवा लावावा आषाढी एकादशी महात्म्य कथा यांनी प्रसन्न होत मृदुमान्य नावाच्या राक्षसाला इतर कोणाही कडून न मरता केवळ एका स्त्रीच्या हातून मरशील असा वर दिला होता या वरामुळे मृदुमान्य राक्षस खूपच उन्मत झाला आणि त्याने आपल्याला कोणतीही स्त्री मारू शकत नाही असा मनात विश्वास ठेवत देवांवर स्वारी केली त्यामुळे अन्य देवांची शंकराकडे मदतीसाठी धाव झाली पण वर दिल्यामुळे शंकर भगवान यांना काही करता येत नव्हते पण त्याच वेळी देवांच्या श्वासातून एक देवी निर्माण झाली आणि तिने मृदुमान्य राक्षसाला ठार केले तसेच या मंगलमय दिवशी तुफान पाऊस पडत असल्याने सर्व देवतांना स्नानही घडले तसंच सर्वजण राक्षस मरेपर्यंत गुहेत लपून राहिल्याने या दिवशी त्यांना पूर्ण देव उपवास घडला या देवीचं नाव होते एकादशी आणि त्यामुळेच या दिवशी एकादशीचा उपवास करण्याचा प्रघात पडला शास्त्र आणि वेदानुसार जी व्यक्ती या दिवशी भगवान विष्णू एकादशी देवीचे मनोभावे उपासना करते त्यांना पापातून मुक्तता मिळते असा समज आहे तसंच उत्तरोत्तर प्रगतीसाठी आषाढी एकादशीची उपासना काम येते असाही समज आहे